नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात आज विधानसभा निवडणूक प्रक्रिया ही पार पडत आहे आणि पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपण आहोत. पाचोरा शहरातील हा कोंडवाडा गल्ली परिसरातील भाग आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, एकही मतदार या ठिकाणी लाईनमध्ये नाही आहे. या ठिकाणी मतदारांनी या ठिकाणी पाठ फिरवली का असे चिन्ह प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतात. आपण बघू शकता, या ठिकाणी हा बूथ आहे. या ठिकाणी महिला पोलीस बांधव आहेत, त्यांच्या पोलीस बांधव आहेत. आपण बघू शकता, या ठिकाणी एकही मतदार नाही. तर दुसऱ्या बूथला देखील आपण जाऊ. निवडणूक विभागाच्या वतीने मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आलं होतं. मतदारांना मतदार जास्तीत जास्त मतदानासाठी यावे, आपल्या देशाची लोकशाही, राज्याच्या विकासासाठी मतदान करणे हा अविभाज्य भाग आहे. मतदान करणे गरजेचं आहे. आपण बघू शकता, कोंडवाडा गल्ली परिसरातील हा बूथ आहे. या बूथवर एकही मतदार या ठिकाणी उपस्थित नाही आहे. कुठेतरी मतदारांनी निवडणूक प्रक्रियेवरती पाठ फिरवली का असे प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण.